Welcome back to channel, welcome back to new video. आज Nashik ला आलेलो आहे. Nashik ला घरून आता म्हणजे आज रामनवमी पण आहे. श्रीरामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. सियावर रामचंद्र की जय. आणि आता मी चाललो आहे काळाराम मंदिरात. काळाराम मंदिरात प्रभू श्रीरामांचं दर्शन वगैरे घेऊयात आणि काय कसा माहोल आहे सगळं एक्सपिरियन्स करूयात. ॲक्च्युली रथ असतो आपला रामाचा, श्रीराम रथ Nashik चा, पण तो आज नाही, पौर्णिमेला का काहीतरी राहतो, मला एक्झॅक्ट माहिती नाही, पण तो आठ तारखेला एवढं माहिती आहे, म्हणजे मंगळवारी का बुधवारी. सो आज तर ते पॉसिबल नाही होणार, पण मंदिरात जाऊन आपण दर्शन घेऊ शकतो आणि बाकीच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या एक्सप्लोअर करू शकतो. तो आता निघू without wasting any time, let's go. जय श्रीराम. हम्म, काही पण बोला, पण पंचवटीच्या गल्ल्यांमध्ये फिरायची मजाच वेगळी असते नाही का. म्हणजे भाई वाईब आहे ना आता प्रभू श्रीरामांचं. हे छोटे छोटे शॉप्स, नंतर हे भगवं, म्हणजे एक वाईबच वेगळी आहे. म्हणजे जिथं लोक यायला तर असताना त्या शहरात आपण राहतो, किती भारी वाईब आहे नाही का. पण आता बॅरिगेट्स लावले, खूप गर्दी आहे. Let's see भेटतं का नाही दर्शन करायला. चला, जय श्रीराम, जय श्रीराम. तो दर्शनाचं तर माहीत नाही, पण ॲटलिस्ट मुख्यद्वारापासनं काय काय स्थिती ती बघू आणि मध्ये लाईनला नंबर लागतो का नाही. बट मेजरली तर लागणार नाही, जुगाड बघू. आता इथं राहतो इतक्या वर्षापासून, त्याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे नाही का. पण यस, मित्र येतात आपले, ते येतात तोपर्यंत बघू, वाट बघू काय होतं. अशी तर आता व्हायची. तर भाई गर्दी चेक करा, गर्दी इथून सुरू होते लाईन पार लास्टपर्यंत, अगदी लास्टपर्यंत पण आणि इथून इथपर्यंत पण. हा काय विषय, दोन रुपये अधिक द्या, आपण हिंदू व्यावसायिकालाच बळ द्या. अरे सॉरी, आपली वाडा कम्युनिटी. आता तोपर्यंत मित्र येत नाही बाकीचे, ऋषी विषी येतोय, ऋषी येतोय, साहिल पण येणार आहे. तर ते दोन शूटर येत नाही तोपर्यंत म्हटलं काही रेस बीस पिऊ, काहीतरी एक्सप्लोअर करू. सो आता चाललोय खाली गंगेकडं, बघू मग पुढं कुठं जाता येतं. तर काळारामला लय बेकार गर्दी आहे नाही का, म्हणून म्हटलं गोरारामला, गोराराम मंदिर आहे आपल्या इथं अं, समोर, अं, हां इथं समोर. सो ते व्हिजिट करू. आताची वाईब अशी, संध्याकाळी तरी इथं आलेलो, बट जाऊ आता पुढे गोराराम मंदिर तरी एक्सप्लोअर करू आणि मग ते बघू. यो अरे माझ्या भाषेचा सीन काय माहिती का, आता मी इथं आल्यावर आपली नाशिकची बोलतोय, काही लोकांचं म्हणणं मुंबईचं, म्हणजे जसं मी मुंबईमध्ये बोलतो का रे तुला काय कसं सांगू रे मी तुला, असं सांगितलेलं तसं गेलेलं असं असं. आता ती जर भाषा मी इथं बोलली ना, म्हणजे नाशिकमध्ये डायरेक्ट लोक कान पडतील नाही का, हाणतील मला. म्हणजे नाशिकची कशी थोडी रांगडी भाषा आहे नाही का, भाई काय चाललं नाना शेठ असं. तेच जर आता मुंबईची मी जी बोलतोय, म्हणजे मुंबईची येते आपल्याला, काय केलेलं इकडे गेलेलास तू, तू असं का करतोस तसं का करतोस, तीच तो जो विषय तो इथं नाही बोलू शकत, कारण लोक लाईक कान पडतील नाही का. पण ठीक आहे, चला आता गोराराम मंदिर हेच सांगायचं होतं, कारण लय लोक बोलतात मला नाही का तू तू भाषा कशी काय बदलतो.
जे बारा महिने आहे आपल्या आयुष्यामध्ये, जे बारा स्थान आहे, जे तनस्थान आहे, शरीरस्थान आहे, या शरीरस्थानामध्ये आतमध्ये जे तत्व आहेत त्या तत्वामध्ये चित्त नावाचं एक तत्व.
आता इथं काहीतरी कार्यक्रम चालू आहे, पण आपण नाही गोराराम मंदिराला जाऊ. ते रामनवमी तर काहीतरी आहे, अखंड हरिनाम सप्ताह. चला आता जाऊ पुढे. जय भोले नमः पार्वती पते, हर हर महादेव. ही आपली गंगा आणि इथं वरती गोराराम मंदिर आहे. गोराराम मंदिर आहे, प्राचीन गोराराम मंदिर. तर ते वरती जाऊन त्याचं दर्शन वगैरे घेऊ. इथं काय चालू आहे इथं नेहमी शूट चालू राहतं नाही का, प्री वेडिंग. आपलं कधी प्री वेडिंग होईल माहीत नाही, पण let see. चला आता जा भाऊ जा, आपण जाऊ वरती मंदिरात. इथं काढू आपली चप्पल, नंतर वरतीच काढू, वरती नको काढायला, इथंच काढू,
अरे कहना क्या चाहते हो?
मग वरती जाऊ.
आणि मग समर्थ म्हणतात की रामराया रामरायाला अशी प्रार्थना करावी, अरे रामराया पुढे जात आहे. एक जण गेला, दुसऱ्याला रडू येतं की नाही? अहो पण तू रडतोयस, तुझं काही कन्फर्म तिकीट आहे का? जो कोणी इथे आला सगळे रिटर्न तिकीट घेऊनच आले, सिंगल अशी एंट्रीच नाहीये. परतीचं तिकीट आपण येतानाच घेऊन येतो.
मोहन मामा दार लावून घेतलं का?
उपकार केले, उपकार केले तू.
सांगून ठेवलं.
स्मरणामध्ये हे पुढील भजन सादर करतोय.
तुम्ही कधी सुधारणार नाही बरं का?
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
गर्दी एवढी की मध्ये जायला चान्सच भेटत नाही. बारा वाजायला जन्म होणार आहे आणि मध्ये जायला चान्सच भेटत नाही. Let's see आता किती.
यावेळेस ते मंदिराच्या मधलं तर दर्शन नाही मिळालं, गर्दी जास्त आहे, बट ठीक आहे. आता रामरथाच्या इथं आलो, परवा रामरथ आहे आपला. ठीक आहे, तरी दर्शन बाहेरून झालं. आपल्याला काय, कधी येऊन आपण दर्शन घेऊ शकतो. बाकीच्यांची गर्दी ओव्हरलोड होती, म्हणून मग ती काय केली मी. आणि आता रामरथाच्या शूटला आलो. सर्व गर्दी आली तिकडनं इकडं ठेवायला. आता शूट शूट वगैरे सगळं केलं. आता आपल्या होते साहिल हाय. आता पंचवटी कारंजावर आहे महाराजांच्या पुतळ्यासमोर. हा व्लॉग इथेच हा व्लॉग इथेच एंड करू आता, कारण मला निघायचं पण आहे मुंबईला. पुढचे व्लॉग येतील. आता नेक्स्ट टाइम परत येणं कधी होतं Nashikला तेव्हा बघू, पण बनवू. परवा रथ होता, पण आता जॉबमुळे जमणार नाही म्हणून. ठीक आहे, चालते. हा व्लॉग इथेच एंड करू. भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, जय श्रीराम.
कहानी है तुझसे मेरी, है तुझसे बंधी सांसें मेरी.